नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, 3 तारखेपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आई दुर्गादेवी तुम्हा सर्वांच्या जीवनात सुखशांती, समृद्धी आणि भरभराटी लाभो ही देवीच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, शारदीय नवरात्र हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक हिंदू सण आहे. नवरात्र म्हणजे 9 रात्रींचा समूह असा शब्दाचा अर्थ होत असतो. हा सण 9 रात्री आणि 10 दिवस साजरा केला जातो. शारदा महिन्यात नवरात्र ही वेगवेगळ्या कारणासाठी विविध हिंदू सांस्कृतिक क्षेत्राच्या विविध भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. सैद्धांतिकदृष्ट्या 4 हंगामी नवरात्री आहेत. तथापि व्यवहारात पावसाळ्यानंतर शरद ऋतूतील शारदीय नवरात्री नावाचा हा सण प्रमुख आहे. हा सण हिंदू दिनदर्शिकेच्या अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात साजरा केला जातो, जो विशेषतः सप्टेंबर आणि ऑक्टोबर या ग्रेगोरियन महिन्यात असतो. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. शारदीय नवरात्र हा आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेचा 9 दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्रोत्सव होय. हा सण 9 दिवस आदिशक्तीची आराधना करण्याचा आहे. पावसाळा संपून बहुतेक शेतातील पिके तयार होत आलेली असतात, काही तयार झालेलीही असतात. अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. देवाऱ्यात अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलाची माळ, देवीपुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्री व्रत केले जाते. कोणतीही नवरात्र हे साधारणपणे 9 दिवसाचे असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते 8 दिवसाचे किंवा वृद्धी झाल्यास 10 दिवसाचे असू शकते. पंचाषष्ठीचे नवरात्र फक्त 6 दिवसाचे असते.
प्रत्येक दिवसाचे महत्त्व आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दुर्गा आणि राक्षस यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धासंबंधित हा सण आहे. यावेळी वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. 9 दिवस देवी तिच्या 9 अवतारात नवदुर्गाला समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. पहिला दिवस शैलपुत्री. प्रतिपदा म्हणजेच पहिला दिवस म्हणून ओळखला जाणारा हा दिवस शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहे. या रूपातच दुर्गा शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ घेऊन बैल नंदीवर स्वार होत असलेले चित्र दिलेले असते. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो. हा दिवसाचा रंग पिवळा आहे. तो कृती आणि उत्साह दर्शवतो. दिवस दुसरा, देवीचं रूप असतं ब्रह्मचारिणी. द्वितीयेला पार्वतीचा आणखी एक अवतार असलेल्या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्ती किंवा मोक्ष तसेच शांती आणि समृद्धीसाठी केला जातो. अनवाणी पायाने चालणारी आणि हातात जपमाला आणि कमंडला धरणारी ही देवी आनंद आणि शांततेचे प्रतीक आहे. हिरवा हा या दिवसाचा रंग आहे. शांतता दर्शवणारी केशरी रंग कधीकधी वापरलाही जातो, जेणेकरून सर्वत्र मजबूत ऊर्जा वाहते. दिवस तिसरा चंद्रघंटा. तृतीया चंद्रघंट्याच्या पूजेचे स्मरण करते. शिवाशी लग्न केल्यानंतर पार्वती तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते, म्हणूनच हे नाव आहे. ती सौंदर्याची मूर्ती आहे आणि शौर्याचे प्रतीक आहे. राखाडी हा तिसऱ्या दिवसाचा रंग आहे, जो चैतन्यशीलता रंग आहे. दिवस चौथा कुष्मांडा. चतुर्थीला कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाणारी कुष्मांडा पृथ्वीवरील वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे, म्हणूनच दिवसाचा रंग केशरी आहे. तिला 8 हात असून वाघावर बसलेले दाखवण्यात आले आहे. स्कंदमाता. स्कंदमाता ही पंचमी पूजली जाणारी देवी आहे. स्कंद म्हणजेच कार्तिकी आई आहे असा आहे. पांढरा रंग आईच्या बदलत्या शक्तीचे प्रतीक आहे. तेव्हा तिचे मूल धोक्याचा सामना करते. ती एका भयंकर सिंहावर स्वार होते. चार हात असलेली किंवा तिच्या बाळाला धरून दाखवली आहे. दिवस 6, कात्यायनी. कात्यायन ऋषीच्या पोटी जन्मलेली ही दुर्गेचा अवतार आहे. ती लाल रंगाने दर्शवलेली धैर्य दाखवते. योद्धा देवी म्हणून ओळखली जाणारी कात्यायनी ही देवी सर्वात हिंसक रूपापैकी एक मानली जाते. पूर्व भारतात या दिवशी साजरी केली जाते ती शारदीय दुर्गापूजा सुरू होते. दिवस 7, कालरात्री. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप मानले जाणारी कालरात्री सप्तमीला पूजनीय आहे. असे मानले जाते की पार्वतीने शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी तिची फिकट त्वचा काढली होती. या दिवसाचा रंग शाही निळा आहे. देवी लाल रंगाच्या पोशाखात किंवा वाघाच्या कातडीचे दिसते आणि तिच्या अग्निमय डोळ्यामधील क्रोध आहे. तिची त्वचा काळी पडते. लाल रंग प्रार्थनेने चित्रण करतो आणि भक्तांना आश्वासन देतो की देवी त्यांना हानीपासून वाचवते. दिवस 8वा, महागौरी. महागौरी हे बुद्धिमत्ता आणि शांतीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जेव्हा कालरात्रीने गंगा नदीत स्नान करते तेव्हा तिचा रंग अधिक उबदार झाला. या दिवसाशी संबंधित रंग गुलाबी आहे, जो आशावाद दर्शवतो. अष्टमीला ही महागौरी पूजली जाते. दिवस 9वा, सिद्धिदात्री. नवमीला म्हणजेच नवव्या दिवशी सिद्धिदात्रीला या देवीला पूजली जाते. कमळावर बसलेल्या या देवीकडे सर्व प्रकारची सिद्धी आहे असे मानले जाते. देवीला चार हात आणि तिला महालक्ष्मी म्हणून ओळखले जाते. या दिवसाचा जांभळा रंग निसर्गाच्या सौंदर्याची प्रशंसा करतो. सिद्धिदात्री ही भगवान शिवाची पत्नी पार्वती आहे. सिद्धिदात्रीला शिव आणि शक्तीचे अर्धनारी रूप मानले जाते. मित्रांनो, अशा प्रकारे भारताच्या बहुतेक भागामध्ये आयुध पूजा नावाच्या विधीमध्ये साधने आणि शस्त्र यांची पूजा केली जाते. अनेक व्यवसायाच्या दिवशी त्यांच्या कर्मचाऱ्यांना देखील सुट्ट्या दिल्या जातात. अशा प्रकारे नवदुर्गांचा आहे विविध रूप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नवरात्रीच्या नऊ माळाविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची असते. दुसरी माळ अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची असते. तिसरी माळ निळी फुले, गोकर्णीची किंवा कृष्णकमळाची फुले या फुलांच्या माळाची असते. चौथी माळ ही केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा अशा किंवा तिळांची फुले असते. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ. सातवी माळ झेंडू किंवा नारंगीची फुले. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कणेर किंवा गुलाबांची फुले. नववी माळ कुंकुमार्चन करतात. मित्रांनो, अशा प्रकारे नवरात्रीचे नऊ रंग हे एक नवीन सामाजिक संकल्पना आपल्याला उदयास आलेली आहे. अलीकडे काही वर्षात जोडून गेलेली ही नऊ रंगाची संकल्पना इसवी सन म्हणजेच 2004पासून सुरू झाल्याची आपल्याला दिसून येते. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी येणाऱ्या वारानुसार भारतीय महिला साडी परिधान करतात व देवीला त्या विशिष्ट रंगाची साडी नेसवली जाते. 2004 साली मुंबईच्या महालक्ष्मी देवीला देवीच्या 9 दिवस नेसवलेल्या जाणाऱ्या साड्या महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्राने सादर केल्या होत्या आणि प्रसिद्ध केल्या होत्या. त्यामुळे मुंबईतील महिलांनी 9 दिवस त्या नऊ रंगाच्या साड्या नेसून त्यांना प्रतिसाद दिला होता. त्यानंतर हे दरवर्षी घडतच गेले आणि 9 दिवशी नऊ साड्या नेसण्याची संकल्पना सुरू झाली. मित्रांनो, अशा प्रकारे नवरात्रोत्सव आपल्या आजूबाजूला फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मित्रांनो, हे मी जे मंदिर दाखवलं होतं ते आमच्या गावच्या नवलादेवीचं मंदिर आहे. येथेही फार मोठ्या प्रमाणात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. मित्रांनो, हा नवरात्रोत्सव तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो, हीच देवीचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हीही देवीच्या उपासनेत, देवीच्या आराधनेत मग्न होऊन नवरात्रोत्सव साजरा करा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. परत भेटू दुसऱ्या नवीन विषय आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.